झाला बर का तिघाच्या बी मनातला बंगला पूर्ण, पण पत्रच ठोकलं नाही तर कसं होतंय पुनवा? आ मी दिलं का पत्र ठोकून? अगं मी म्हणतच होती काय ना काय अपूर्ण ठेवणार म्हणजे ठेवणार. आ ही तुम्ही कट्टा बांधलाय म्हणून लय नाचताय, पण तुम्हाला मेन म्हणजे माहिती आहे का पत्र ठोकलं नाही तर दरवाजा नाही त्याला, करणार काय? आ कसं आहे, कसं दिसतंय? राहा म्हणाव ह्याच्यात, अ, ह्यातच राहा आरामशीर तो म्हणाव. अन मला म्हण अजून नवरा म्हणतो जाऊया आपण खाली, तर हा तिला घर बांधून ह्या घरात ठेवायचे. मी म्हणते नको मी तुझ्या घरात राहत नाही, राहतच नाही तुझ्या घरात, तूच एकटी राहा बाया, मला काय घेणं देणं आहे, तूच एकटी बंगल्यात राहा, आरामशीर संसार कर, राजा राणीचं ही कर, संसार कर, मला काय घेणं देणं नाही. हं. तू तुझा नवरा चांगला राहा, आमच्या दोघात फुटपाड, द दिराला नसती म्हण अशी जावाय तशी जावाय, बायको अशी आहे, म्हणजे आमच्या दोघाचं ही होतंय, तुम्ही मग चांगलं राहावा. हा पण राहू द्या, मी टेन्शन घेत नाही कुणाचं. हा काय करायचं करू दे, नवऱ्याने किती मी नखरा करू दे, पण मी पत्रच ठोकून देत नाही. अय पण आज येतच नाही, आज पत्रवालाच येत नाही तुम्हाला मी आज जाऊती. चला घर बांधायच्या आज जाते बरं का, पण घर बांधल्यावर जाईल नाही तर नाही जाईल, माझा मोरचा प्रश्न आहे, कारण रान आमच्याच हे आहे, म्हणून त्यामुळे मी काय घरात जायची काय भीती काय कोणाला. हा जाणारच आहे हो का. उंबऱ्यावर बसले, उंबरा म्हणजे अजून काही ठोकला नाही, त्यामुळं इथंच बसले अँगलवर. हो का, या अँगल रिकाम आहे इथं, मी बांधून दिली नाही शेवटी खोली. हा, मला माहिती आहे ना. हो का, माझी चूल सकट आहे, चूल पडली पण मी भिली नाही, पडली तर पडली चूल. हम्म. हे मी एक इथं एकात आणून इथं, आणि मी इथनं चूल उचलत नाही. हा. आता इथं दररोज स्वयंपाक म्या करणार, म्या दररोज इथं स्वयंपाक करणार, इथंच खाणार. हं, मला काय घेणं देणं नाही, तुम्ही केलंय ना तुम्हीच करा. पाणी मारलंय बघा नवऱ्यानं पचपचीत, माझ्या चुलीत पाणी यायला लागलंय. हा एवढं काय हो का, तुम्हाला खोटं वाटतंय हो का, इथं पाणी आलंय पाक चुलीत, म्हणजे माणसाने स्वयंपाक करायचा का नाही हीच काय कळणार नेमकं मला. हा का द्यायचे ते आयतं आणून खायला मला. हा पत्र नीट नीटकं ठोकले आता हे का काय का काय, जाऊ द्या, काय घेणं देणं आहे आपल्याला मोरचं, आपल्याला मनाला पटतं ते आपण करावं, त्यांना पटतंय त्यांच्या ते करतील, का घेणं देणं आहे. हा पण मी अहो काही पत्र पूर्णपणे आबाळ दिसतं ह्यात. मी हा पत्रच ठोकून दिलं नाहीत व. मी सांगत होते आधीच, मी काम करून देत नसती, मी काम करूनच देत नसती. पण ही का नाही म्हणते, हा हिला आडवी पाडायची पण काम करून दावायचं. दावा की काम करून कोण आडवं येतंय मला बघू दे. आ बघू दे कोण मला आडवं येतंय, तीच मला बघायचं आहे. पण मी ज्या अंगात लय नखरा आहे तिला पहिल्यांदा बघितली पाहिजे. आ दहा वेळा काल खोट्या उपासल्या पण राहून परत केलंच. ठोकू द्या, एक किती ठोकायचं ठोका. आ मुरुम आणून दावा, इथं ट्रॅक्टर उरवून दावा. नाही एका एकाचं तांगडं मोडणार तर माझं दुसरंच नाव ठेवा. आ मी कोणाला आता हे करून देत नाही, कोणाला सकट मी मुरुमच टाकून देत नाही. बघू कोण येतंय मुरुम टाकायचं. आ झालं मस्त तुमच्या मनातला बंगला झाला, पण पत्र न असणारा कडन पत्र वरण ऊन, एकच नंबर बंगला झालाय तुमचा. आ राहावा आता ह्यात दोघं राजा राणीचा संसार करत ह्याच राहावा, काय मला शिकवू नका. हम्म मग ती पूजी गेली तर आणला, आ मिस्त्री आणून परत काम चालू केलं. अगं उपकार केलं का? आ मी आधी सांगितलेलं मिस्त्री मी घालवणार म्हणजे घालवणार, आणि घालवलाच मी. किती बी घेऊन या. हा आता ती काय मिस्त्री माघारी येत नाही, कारण त्या मिस्त्रीची लय धुलाई केली आहे मी. धुलाई म्हणजे मारलं नाही बरं का, शिव्या शिव्या बी नाही, फक्त येऊ नका म्हणले, तुम्ही येऊ नका, तुमचं प दगडातच कार्यक्रम करील म्हणलं. त्यामुळे ती मिस्त्री भिवूनच गेलं बघा. हम्म लय म्हणजे लय माझ्या टकूर टेन्शन आहे बघा, एवढी का नाही की बोलायचं काम नाही. म्हणून मी म्हणलं आता कोण काय येणार दगडाशिवाय आता कोणाला कशातच ठेवायचं नाही, कारण आधी आणले नाही दिरानं दगड, मग त्या दगडातच कार्यक्रम दिराचा करायचा. हा दिराच्या तर लय अंगात नखरा आहे, नवरा तर माझं पाय दुखत्यात बळी पडल्या द्याय. हं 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 आता बळी पडल्या द्यावी, इतक्या दिवस कुठं गेल त्या बळी तुमच्यावर? आ तेव्हा बायको काम करत होती, आ तेव्हा बायको काम करत होती म्हणून तुम्हाला बळी नव्हत्या. आ आता भाऊ भाऊ जर काम करत नाही आता तुम्हाला बळी पडणार, तुम्हाला नेट लागणार. आ त्याच्या आधी नव्हत्या तुम्हाला बळी पडत, कारण बायको सगळं काम ओढत होती. आ आणि बायको आता महिना महिना बी नाही पंधरा दिवस झालं काम करणार तर बळ्यानं पाय तुमचं ही झालं, हा फुटायची वेळ आली तरी भाव क्रॅकची टूप आणना. आ जाऊ द्या म्हणते, कुठं यांच्या नादी लागायचं, कुठं नादी लागायचं, ती मुद्दामूनच करते ती.
चूल फुलले फोडा, मला काय घेणं देणं नाही. किती चूल फोडायची तेवढी फोडा. मी काय इकात इटा आणेल अजून. सहा इटाला किती लागतंय. हां, आज हाय शेवगा तोडायला जावा म्हणतीये कामाला. एका मनानं वाटतंय नको पत्र ठोकून घेतेली, एका मनानं वाटतंय जावावा. आपल्याला पैसा पाहिजे ना, दुसरं काय. त्यांचा पैसा बोलतोय, दुधा दुपताचा पैसा येतोय त्यासनी. हा करडं तर आपली जायती, आपण सांगितलेली किती बी तुम्ही सांभाळा, शेवटी करडं माझीच आहे ती. त्यामुळे करड्याला कोण हात लावत नाही. आणि हात लावला तर माझी मी बघील एका एकाला नखऱ्यातच, त्याचं नखरच बाजूला काढते. हम्म हा काल दीर माझ्या हातात धीराला दिलं ढकलून का नाही, धीर पडला दगडावर. मला काय आपल्याला कोणाची मायादया येत नाही, ज्याला आपली येत नाही त्याची आपण का करायची मायादया? म्हणून आपण करून सोडायची, करायचीच नाही माया. का करायचे? म्हणते लेकराबायाची माया करत नाही, एवढी कशी हाय. अगं मी लेकराबायाची माया करतय का नाही तुम्हाला माहिती आहे का? माझ्या मना माहिती आहे की मी लेकराबायाची माया करते का नाही. हा सगळ्याला माहिती आहे, कुठल्या आईला लेकरू आपलं ही नसतंय, अप्रुगच असतंय. हा आणि मी दुजाभाव करत नाही, अनुला, बापूला, मोनाला, दिदीला, गुडीला, सगळ्याला सारखं. हा पण कुठं यांच्या नादी लागायचं म्हणून मी आपली शांत आहे. पण मुद्दा म्हणून नखरं करू नका, मी उघड टेन्शन देऊ नका मला. आणि तुम्ही किती बी नखऱ्यात वागला तरी पत्र ठोकाय काय येत नाही ती माणूस. पत्र ठोकायला येतच नाही म्हणजे येतच नाही, आणि येतच नसतंय. नाही ना तर लय बरं झालं, म्या पेडच वाटते बघा. हम्म मला बी अपूर्ण बंगला बघायचा या तिघाच्या मनातला बंगला, आणि ती बी अपूर्ण बंगला बघायचा. मग त्यांना कळण नखरा. ती म्हणते ती हा हिला बांधून काम करा, ए मला बांधून काम करा, पत्र ठोकून दावा. पत्रा की गेली पळून, पत्रा की म्हणते पत्र बांधणारी. हम्म माझ्या टकूर लय दुखायला लागले बा, या टेन्शनने एवढं डोकं दुखतंय. ही वाटतंय खरा खरा उकरावा, पण काय उकारलं म्या काल, पण रचलं त्यांनी. हा म्या उकारलं रचलं, ए रचा किती रचाय ती रचा. हम्म आणि सकाळी माझ्या नाही उकरल म्हणून आधी पाणी वतू म्हणजे पॅक होतंय का, पाण्यानं गच्च भरलंय सगळीकडे वतलंय बरं का पाणी, एकीकडेच नाही सगळीकडे वतलंय पाणी. किती बी पाणी वता पण हे अपूर्णच बंगला राहील तुमचा. हा मनातला बंगला. आ
चूल देणार फेकून.
द्या की फेकून, हातच लावा चुलीला, दावटी एका एका तांगडच मोडती आता.
एका.